नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची सुखी शेंगदाणा चटणी. ओके, खूप कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही चटणी आहे आणि खूप झटपट आणि खमंग अशी ही चटणी बनते. तर आपण सर्वप्रथम एका पॅनमध्ये जिरा घ्यायचा, जिऱ्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, त्याचा असा खमंग येतो मस्त. त्याच्यानंतर लसूण घ्यायचा, लसूण आपण साल काढून घेऊ शकतो किंवा साली सकटही घेऊ शकतो, तर त्यालाही व्यवस्थित असं परतवून घ्यायचं लालसर होईपर्यंत. त्याच्यानंतर शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे व्यवस्थित असे परतवून घ्यायचे त्याची साल निघेपर्यंत आणि त्याच्यानंतर त्याची पूर्ण साल काढून घ्यायची, पूर्ण शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साल काढलेले शेंगदाणे, परतवलेला लसूण आणि भाजून घेतलेला जिरा टाकायचा. त्याच्यामध्ये मीठ आणि रेड चिली पावडर म्हणजे लाल मिरची पावडर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित अशी ग्राइंड करून घ्यायची. हे तुम हे आपण एखाद्या खलबत्त्यामध्ये पण करून घेऊ शकतो, त्याच्यामध्ये पण असं मस्त जाडसर असं होईल अशा पद्धतीने, आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पण करून घ्यायचं, पण थोडंसं जाडसर असं वाटण करायचं त्याचं. आणि ही आपली शेंगदाणा चटणी तयार होते. खूप खमंग आणि खूप टेस्टी लागते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि अशाच घरगुती आणि साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी mixnmake भेट द्या. Thank you.